नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani शहरातील जिंतूर रोडवर MSEB कार्यालयाच्या जवळ मातोश्री मोटर्सला शॉर्ट सर्किटने आग. दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागल्यामुळे दुकानातील E bike, scooty, electric bike शोरूमला आग लागली. यामध्ये जवळपास 10 ते 12 ई बाईक, इलेक्ट्रिक बाईक होत्या. CA tyres व दुकानातील फर्निचर व इतर साहित्य जळून खाक झाले आहे. अंदाजे 30 ते 40 लाखाचे नुकसान झाले आहे. या दुकानाचे मालक भगवान डहाळे व कल्पना भगवान डहाळे यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी अग्निशामक दलाच्या वतीने ही आग विझवण्यात आली.
Parbhani Jintur रोडवर मातोश्री EV Motors, त्यांचे ओनर भगवान डहाळे, कल्पना डहाळे यांचं इलेक्ट्रिक बाईकचं शोरूम आहे. आज सकाळी साधारणतः 4 ते 5च्या दरम्यान शॉर्ट सर्किट होऊन बहुतेक काहीतरी हे झालं आणि आग लागली. तर आग लागल्यानंतर जाणाऱ्या एका व्यक्तीने फायर ब्रिगेडला काहीतरी फोन केल्यानंतर फायर ब्रिगेडची गाडी आली. गाडी आल्यानंतर त्यांनी लॉक तोडलं. लॉक तोडून पूर्ण आग, आतमधली आग विझवली. आतमध्ये पाहिल्यानंतर आम्ही नंतर आम्हाला त्यांनी मालकाला फोन केला. नंतर आम्ही इथं आल्यानंतर आतमध्ये पाहिलं तर बरंच नुकसान झालेलं आहे.
काय काय नेमकं काय साहित्य किती काय होतं?
हां, आतमध्ये साधारणतः 10 ते 12 गाड्या होत्या इलेक्ट्रिक बाईक. त्याच्यानंतर PC वगैरे पूर्ण टोटल टायरचं पण, CEAT टायरचं पण हे होतं आतमध्ये. तर बरंच नुकसान झालेलं आहे सगळे ते गाड्या वगैरे, टायर.
तर एकूण जवळपास किती नुकसान झालं असेल?
एकूण जवळपास साधारणतः अंदाजा 30 एक लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे, 30-40 लाखापर्यंत पूर्ण.